नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज मुस्लिम राष्ट्रीय अ, मोर्चा यांच्या माध्यमातून जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी अ, या ठिकाणी आले आहेत. आपण जाणून घेऊया नेमकं भारतामध्ये काय चालू आहे आणि या ठिकाणचे धुळे जिल्ह्याचे जे मुस्लिम बांधव आहे व मूळ निवासी बांधव आहे, या ठिकाणी निवेदन देण्यासाठी नेमकं प्रकरण काय आपण हे जाणून घेऊया. सर, क्या कहेंगे आप? अ, राष्ट्रीय मुस्लिम अ, मोर्चे की ओर से आप यहाँ निवेदन देने आए, क्या मसला है?
आज राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा और अ, भारत मुक्ति मोर्चा, इन दोनों की सहमति से पूरे देश में अ, देशव्यापी ज्ञापन दिया गया और अ, हमने एक आंदोलन किया. इसमें अ, राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा की तरफ से हमने जो मुद्दे उठाए हैं, उसमें एक मुद्दा है मॉब लिंचिंग. आज मुसलमानों के खिलाफ जो नफरत फैला के मॉब लिंचिंग हो रही है, उनके ड्रेस कोड को देखकर और टोपी देखकर मॉब लिंचिंग हो रही है, तो बाबा साहब ने और हमारे देश के संविधान ने हमको आर्टिकल पच्चीस और उनतीस से ये अधिकार दिया है कि सभी धर्म के लोग अपने धर्म के हिसाब से कपड़ा पहन सकते हैं और लिबास पहन सकते हैं. लेकिन सरकार इस मुद्दे की तरफ ध्यान नहीं दे रही है और बार बार जो है संविधान की धज्जियां उड़ाई जा रही है. इसके अलावा जो मुसलमानों की वक्फ की जमीन है, उस पर एक वक्फ अमेंडमेंट बिल दो हज़ार पच्चीस बनाकर सरकार मुसलमानों की जमीनों को जबरदस्ती छीनना चाहती है. ये अन्याय मुसलमानों पर हो रहा है. इसके लिए हम पूरे देश के अंदर एक ही दिन बारह बजे कलेक्टर साहब को निवेदन देने के लिए यहाँ पर कलेक्टर ऑफिस में आए हैं और पूरे देश में देशव्यापी जो है आंदोलन हो रहा है. तीसरा मुद्दा है बुलडोजर. मुसलमानों पर और हमारे अ, समाज के S C, S T, O B C पर बुलडोजर कार्रवाई होके गैर कानूनी तौर पर उनकी जमीनों पर कब्जा किया जा रहा है. हम इसके विरोध में हैं और हमारे समाज के जो हमारे मूल निवासी भाई है, उनके ऊपर जो अत्याचार हो रहे हैं, हम निवेदन करते हैं सरकार से कि उसके खिलाफ सख्त से सख्त कानून बनाए और हमारे जो है S T, S T, O B C के साथ जो अन्याय हो रहा है, उसके लिए कानून बनाए और सरकार जो है कोई कदम उठाए. धन्यवाद.
सर, कह, ये कहना चाहता हूँ कि मुस्लिम बोर्ड, वक्फ बोर्ड की जमीन के ऊपर बहुत से लोगों ने गरीब मुसलमानों की जमीन हड़प की है, ये भी तो मुद्दा है. क्या कहेंगे आप? क्योंकि जो वक्फ बोर्ड के नाम पर जो बड़े बड़े है और जो बड़े बड़े जो मदरसा है, उन्होंने भी छोटे मुस्लिम आम मुस्लिम बंधु है, उनकी जमीन हड़प की है, उस पर क्या कहेंगे आप?
देखिए, पूरे मुल्क में यही हालात बने हुए हैं. आप देखिए तो जो भी बुलडोजर कार्रवाई हो रही है और जो एक्शन हो रहे हैं, वक्फ बोर्ड, हाँ, वक्फ बोर्ड की जो जमीन है, ये कायदे के हिसाब से वक्फ बोर्ड की है और वक्फ एक्ट उन्नीस सौ पंचानवे के हिसाब से।
वक्फ बोर्ड की जमीन के बारे में बोल रहा हूँ सर मैं. उसके नाम पे मदरसा चलता है, पर रहने को आज मुस्लिम बांधवों को घर नहीं, ऐसा ऐसा भी किया जाता है, पर वो बड़ी बड़ी जमीनें उन्होंने हड़प की है.
हाँ. हाँ हाँ जी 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 सरकार ने जो जमीन हड़प कर रखी है.
ये मुद्दा आप समझ रहे हो? सरकार ने नहीं, वक्फ बोर्ड ने, सरकार का ये कहना है.
अच्छा.
क्या कहेंगे आप सर, क्या
त्याचं कसं आहे की ज्या लोकांनी मुस्लिम लोकांच्या नावावरती वक्फ बोर्डाच्या जमिनी अ, मुसलमान असताना मुस्लिम लोकांच्या पासून हक्क हिरावून घेतलेला आहे, आम्ही त्यांचाही विरोध करतोय. आम्हाला असं नाही आहे की बा ते आमचे लोक आहेत, मुस्लिम आहेत, तर बा आम्ही त्यांच्या समर्थनात उतरू. जर कधी ज्या ज्या मुस्लिम मदरशांनी म्हणा किंवा जे काही लोक आहेत त्यांनी मुसलमानांच्या नावावर दिलेली जी वक्फ असते ती अल्लाच्या नावावर दिलेली दान जमिनी असते आणि ती जर कधी मुस्लिम अ, जे वंचित आहेत, शोषित आहेत, गरीब आहेत, ज्यांना घरं नाही आहेत, जमिनी नाही आहेत, अशा लोकांना दिलेली जमिनी जर कधी त्यांनी हडपलेली असेल तर आम्ही त्यांच्या विरोधात पण काम करू.
सर, शिक्षणाच्या मुद्द्यावर जर हिजाबच बनून जर जात असेल तर हे मुळात चुकीचं नाही का? शिक्षण हे एक सामान्य जनतेसाठी आहे, पण त्या ठिकाणी जर असा पेनावा घेऊन गेला तर इतर लोकांमध्ये समाजाचा प्रभाव वेगळा जातो. काय सांगणार?
अ, काय प्रश्न आहे तुमचा?
सर, हिजाबचा ड्रेस घालून जर तुम्ही शिक्षणाच्या याच्यामध्ये जातात तर त्यावेळेस मग ख्रिश्चनांनी बी त्याचा ड्रेस घालून यावा, हिंदूंनी बी त्याचा ड्रेस घालून यावा, मुस्लिमांनी बी ते- मग तो भारतीय क- आ, म्हणून कसा जगणार? शिक्षणाच्या त्या ठिकाणी जर तो शिक्षण करत असेल तर त्याचा जो शाळेचा ड्रेस असेल तोच गणवेश असला पाहिजे, असा देखील आहे. पण तुम्ही त्या विषयावर आता लगेच आले, काय सांगणार?
बघा, हा जो मुद्दा आहे तो आज आमचा जो काही इथं आंदोलन चालू आहे त्याच्याशी निगडीत नाही आहे. कारण आता आम्ही इथं जे आलेलो आहे ते फक्त मॉब लिंचिंग आणि जे काही मुस्लिम लोकांवर, S C S T O B C लोकांवर जे अन्याय अत्याचार होत आहेत त्या विषयावर आम्ही इथं आंदोलन करण्यासाठी आलेलो आहेत. तर तुम्ही जो प्रश्न विचारलेला आहे तरी जरी तो इथं निगडीत नसताना मी त्याचं उत्तर देऊ शकतो. कारण अ, जी काही स्त्री आहे किंवा जे काही पुरुष आहेत त्यांना स्वतःच वस्त्र त्यांच्या अ, अ, मर्जीने घालण्याचा अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे, हे आपल्याला नाकारता येणार नाही. आता ती जी काही अ, जी स्त्री आहे तिला स्वतः असं वाटतं की बा मी बुरखा परिधान करायला पाहिजे किंवा मी काहीतरी हिजाब लावायला पाहिजे, तर तिला तुम्ही आणि मी कोण असतो पुरुष अ, प्रधान मंडळी तिला आपण थांबवणार. आणि मुस्लिम समाजामध्ये आता अ, बघण्यासाठी आपण जर कधी बघणार मार्केटमध्ये तुम्हाला मुस्लिम समाजामधल्या प्रत्येक स्त्रीना, प्रत्येक स्त्री जी असते ती हिजाब किंवा बुरखा परिधान करून फिरते. इवन मी हे सांगतो की आमच्या ज्या काही
सर, माझं म्हणायचं तात्पर्य असं आहे की शाळेचा गणवेश जो असतो, हिजाब हा घातला पाहिजे त्याच्याबद्दल दोन मत नाही, पण शाळेच्या गणवेशामध्ये शाळेच्या पद्धतीने आलं पाहिजे.
बरोबर.
जे जसं आज इंजिनिअरिंग कॉलेज असेल, कॉ- अ, आपलं कुठले ज्या ज्या शाळेचा स्कॉट ड्रेस असेल, लॉ कॉलेज असेल, तो तो एक एक त्याचा पेनावा तो असला पाहिजे की नाही असला पाहिजे? थोडक्यात.
नाही, तो तो असला पाहिजे, त्याला आमचा विरोध नाही आहे. पण जर कधी ती बाई किंवा ती स्त्री किंवा ती जी काही व्यक्ती आहे ती स्वतःला असं वाटतं तिला किंवा मी याच्यामध्ये सुरक्षित आहे, तर तिच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने तिने जर कधी हिजाब घातला तर काय वाईट आहे?
हं.
सर, मुझे ये बोलना है.
सर, अ, राष्ट्रीय मुस्लिम बोर्डच्या माध्यमातून आज या ठिकाणी अ, निवेदन देण्यात आले. त्यांचे जे जे प्रश्न आहे गव्हर्नमेंट पर्यंत पोहोचावे, वक्फ बोर्डचं जमीन असेल, हिजाबचा प्रश्न असेल व अनेक प्रश्न त्यांचे लॉ चुकीचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न घेऊन आज जिल्हाधिकारी धुळे यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि शासनाने व या राज्य शासनाने असेल, केंद्र शासनाने असेल, लवकरात लवकर राष्ट्रीय अ, मुस्लिम मोर्च अ, मोर्चा धुळे यांच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांची मागणी लवकरात लवकर मान्य करण्यात आली पाहिजे, हे देखील आज त्यांचं या ठिकाणी म्हणणं आहे. कॅमेरामॅन निलेश डोले, जानी पवार, डी चोवीस तास पुणे चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. वक्फ अमेंडमेंट बिल रद्द करो, रद्द करो, रद्द करो. वक्फ अमेंडमेंट बिल रद्द करो, रद्द करो, रद्द करो.